गर्लगुंजीत भाजपाची प्रचार फेरी, घरोघरी जाऊन संपर्क. खानापूर सुहास पाटील. येत्या 7 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. गर्लगुंजी गावात बुधवारी दिनांक 24 रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने गावात प्रचार फेरीला जोर आला होता. प्रारंभी गर्लगुंजी गावचे ग्रामदैवत श्री माऊली देवीचे पूजन करून गावात प्रचार फेरीला प्रारंभ झाला. गर्लगुंजी गावातील प्रत्येक गल्लीत भाजपच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन कारवार लोकसभा मतदारसंघाच्या भाजपचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांना प्रचंड मतांनी निवडून पुन्हा एकदा मोदींना पंतप्रधान करा असे आवाहन प्रचार फेरीत करण्यात आला. यावेळी शेकडो भाजपचे कार्यकर्ते प्रचार फेरीत सहभागी झाले होते. यावेळी प्रचार फेरीत माजी आमदार, DCC bank संचालक अरविंद पाटील, लैला साखर कारखान्याचे MD Sadanand Patil, advocate Chetan Manerikar, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्योतिबा रेमाणी, सदानंद होसूरकर, मानतेश पाटील, मारुती पाटील, कल्लाप्पा पाटील तिरवीर, उदय पाटील, चांगो मिलजकर याबरोबर गावचे भाजपचे कार्यकर्ते परशुराम चौगुले, भरत गोरे, बाळू वड्डेबैलकर, सागर कोलेकर, राजू सिद्धानी आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.